स्वप्ने मोठी असून चालत नाही, तर ते पूर्ण करण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करणेही गरजेचं आहे. हे सकाळी माझ्या वाचनात आलं, पण माझ्या मनात आलं, अरे किती प्रयत्न करायचा आहे अजून. पण म्हणतात ना, कष्टाचं फळ हे नेहमी मिळतंच. होप सो तेही मिळून जाईल आपल्याला. चला तर आता आपण वेळ न घालवता आज स्मार्ट सुगरणींसाठी स्मार्ट असे भन्नाट टिप्स पाहणार आहोत. तेही 15च बघायचे आहेत, खूप भन्नाट आहेत, नक्की शेवटपर्यंत जरूर बघा. नमस्कार, जय जिनेंद्र सर्वांना. Sonali Jain फूड लाईफमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. चला तर झटपट बघू. टिप नंबर 1, जर सुकी भाजी असेल आणि मीठ जास्त पडलं तर त्यामध्ये थोडंसं भाजलेलं बेसन किंवा दाण्याचा कूट घालू शकता. अशाने भाजीमध्ये मीठ जास्त लागणार नाही. टिप नंबर 2, वरण किंवा तिखट डाळ बनवताना नंतर फोडणी दिली तरी डाळ किंवा वरणाची चव खूप छान लागते. टिप नंबर 3, अळूवडी बनवताना बेसनमध्ये 2 चमचे कडकडीत तेलाचे मोहन घालावे, म्हणजे अळूवडी कुरकुरीत बनते. टिप नंबर 4, सुकी भाजी बनवून झाल्यावर किचन किंग मसाला घाला, भाजी खूप छान चविष्ट लागेल. टिप नंबर 5, खीर बनवताना थोडी खसखस घातली तर खीर घट्ट आणि चविष्ट होते. नक्की एकदा ट्राय करून बघा. टिप नंबर 6, भाजी बनवताना फोडणीत लसूणची पेस्ट न घालता लसूण ठेचून घालावा, भाजीला खूप छान चव येते. टिप नंबर 7 तर पुरणपोळी रिलेटेड आहे. डाळ शिजवताना डाळीत थोडे तेल लावून शिजवायला टाकले तर डाळ लवकर आणि एकसारखी छान शिजली जाते. नक्की एकदा ट्राय करा घरी. टिप नंबर 8 अशी आहे, कांदा कापण्याआधी तो 2 भागात कापून घ्या आणि थंड पाण्यात ठेवा. अशाने कांदा कापताना डोळ्यात पाणी येणार नाही. टिप नंबर 9 अशी आहे, शेंगदाणे कूट किंवा खोबऱ्याचा कूट करताना मिक्सरमध्ये जास्त फिरवू नये किंवा गरम असताना फिरवू नये, नाहीतर कूटला तेल सुटून कूट चिकट होण्याची शक्यता असते. टिप नंबर 10 अशी आहे, डाळीच्या डब्यात दालचिनी आणि 2-4 लवंग घालून ठेवा. असे केल्याने डाळीला कीड अजिबात लागणार नाही. टिप नंबर 11 अशी आहे, हरभरा डाळ दळताना थोडीशी भाजून दळावी, म्हणजे त्यापासून बनवलेला कोणताही पदार्थ आपल्याला बाधत नाही आणि पचायला देखील खूप हलका होतो. टिप नंबर 12 अशी आहे, वरण बनवताना नुसत्या तुरीच्या डाळीचे न बनवता त्यामध्ये थोडी मुगाची डाळ आणि थोडी मसूरची डाळ टाकावी, त्यामुळे वरणला छान चव येते.
टिप नंबर 13 अशी आहे, हा एक झटपट मेनूच आहे. तर हिरवे मूग आदल्या दिवशी सकाळी पाण्यात भिजत घाला. रात्री झोपताना त्या मुगामध्ये लसूण आणि मिरची घालून मिक्सरमधून वाटून ठेवा. सकाळी उठल्यावर यामध्ये चवीनुसार मीठ, कोथिंबीर घालून त्याचे डोसे घाला. हे डोसे अतिशय हेल्दी असून लहान मुलांपासून मोठ्यापर्यंत सगळे खाऊ शकतात. हे डोसे दही, सॉस, चटणी अशा कशासोबतही आपल्याला ते खूप छान लागतात. टिप नंबर 14 अशी आहे, इडली ही लहान मुलांची आवडती आहे, जी झटपट बनवता येते. दह्यामध्ये रवा मिसळा आणि थोडा वेळ राहू द्या. आता त्यात आवडत्या भाज्या आणि मीठ टाकल्यावर इडली बनवताना इनो घाला. मऊ इडल्या बनवल्या जातील आणि तुम्ही सांबर, चटणी किंवा सॉससोबतही आपण खाऊ शकतो. लास्ट बट बेस्ट अशी आहे, मेथी थेपला बनवायला खूप सोपा आहे. यासाठी मेथी बारीक बारीक चिरून घ्यावी. गव्हाच्या पिठात मिसळून मळून घ्या. त्यात तुम्ही तुमच्या आवडीचे मसाले घालू शकता. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही मल्टीग्रेन पिठात मिक्स करूनही बनवू शकता. तव्यावर भाजावे लागते, त्यामुळे शरीरातील लोहाची गरजही पूर्ण होते. टिप्स कशा वाटल्या नक्की जरूर मला कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. See you in next video. Bye bye.